कारण का या रोडवर रोडसाठी आम्ही लगातार पाठपुरावा पाठपुरावा करतोय, परंतु हे शब्दच आम्हाला सगळे डावला डावळचे येतात, त्याच्यामुळे आम्ही काहीच करायचं आता सोडूनच दिलं आहे.
आता बिरसायतमध्ये कार्यक्रम होता तेव्हा तुम्ही त्यांना हे दिलं?
हां, तेव्हा बिरसायतमध्ये कार्यक्रम होता तेव्हा बरेचसे मान्यवर तिथे होते, आपले सवरा साहेब वगैरे होते, गावित साहेब होते, यांच्या हाते आमचे लीडर संतोष जनाटे यांनी स्वतःहून दिलं हे निवेदन, परंतु ते निवेदन नेऊन ना कुठे ठेवलं आहे ते भगवान जाणे.
हां हां हां. गावीत. हम्म, हम्म. भगवान जाने.
अजूनपर्यंत त्या निवेदनाचा उल्लेखच तेही केला नाही, लोकांसमोर देखील केला नाही की बाबा हे करू असं आश्वासन दिलं नाही, फक्त घेऊन ठेवलं आहे.
घेऊ
फक्त आणि फक्त जनसेवा करतोय. आमच्या पदरामध्ये किंवा आमच्या मिसेस, आई वडील हे कधी पैशाची पण अपेक्षा करत नाही, कारण का पैसेच वाचत नाही.
करत नाही.
जे वाचले ते मेंटेनन्सला जातात, बाकी आपल्याला खाण्यापिण्यासाठी सी एन जी भर, बस, बॅलन्स काहीच नाही.
वाचणार कसे? बस, म्हणजे खाऊन पिऊन बस, सुखी आहे, बाकी काहीच बॅलन्स नाही.
आम्हाला या रिक्षाचा हप्ता भरायला देखील घरातनं मोलमजुरी करणाऱ्यांकडून पैसे वसूल करून ना ते हप्ता भरावा लागतो.
म्हणजे जुगाड करून, जुगाड.
जुगाड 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 करून ना ते हप्ता भरतोय आम्ही, कारण इकडे काय नाही.
तरी आता मला शेवटचं सांगा, शासनाला तुम्ही काय आस्वा आता आवाहन करणार आहे की हा रस्ता सुरू करावा आणि जेणेकरून तुमचा प्रवास सोयीस्कर सुखकर व्हावा, काय शेवटचं काय विनंती करणार आहे?
आम्ही शासनाला सांगतो एवढंच की बाबा याच्याकडे जर तुम्ही दुर्लक्ष करत असाल तर यापेक्षा आमचा जो दुसरा जॉईंट रस्ता मोठा आहे त्या रस्त्यावरती आम्ही सगळे रिक्षावाले झोपूनच जाणार डायरेक्ट.
हां,
रस्ता रोको आंदोलन याच्याशिवाय आमच्याकडे पर्याय नाहीच आहे.
नाहीच आहे.